अ, चांदूर रेल्वेच्या इतिहासात प्रथमतःच अ, एका आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, राजर्षी शाहू महाराज अ, सायन्स कॉलेज चांदूर रेल्वे आणि विनायक विज्ञान महाविद्यालय नांदगाव खंडेश्वर यांच्या संयुक्त विद्यमानं आणि I Q S C Amravati विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं हा ही कॉन्फरन्स आपण आयोजित केलेली आहे. सत्तावीस तारखेला येणार आहे. या अ, परिषदेमध्ये देश वि पूर्ण संपूर्ण देशातून जवळजवळ सहाशेच्या वर अकॅडमिशियन आणि रिसर्च स्कॉलर विद्यार्थी, पी एच डीचे, एम एस सीचे विद्यार्थी आपले शोध प्रब प्रबंध सादर करणार आहेत. या अ, परिषदेसाठी अ, उद्घाटक म्हणून आपल्या विद्यापीठाचे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते येणार आहेत. तसेच अ, प्रमुख पाहुणे म्हणून अतुल विद्या मंदिर आणि विनायक विज्ञान महाविद्यालयाची संस्था येथील डॉक्टर येथील अ, वीरेंद्रभाऊ जगताप आणि सुलभाताई खोडके, तसेच उत्तराताई जगताप आणि संजीवभाऊ खोडके हे पण या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आणि या अ, परिषदेला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले अ, बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू डॉक्टर राजू मानकर आणि तसेच लक्ष्मीनारायण टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी नागपूरचे प्रथम कुलगुरू राजू मानकर हे लाभलेले आहेत. ते पण या अ, परिषदेला संबोधित करणार आहेत. देश वि विदेशातून अ, बरेचसे वक्ते या अ, परिषदेला संबोधित करणार आहेत. दिवसभर प्रचंड कार्यक्रमाची रेलचेल आहे. अ, आपापले शोधप्रबंध सगळे सादर करतील. अ, दिवसभराचा हा कार्यक्रम आहे. संध्याकाळी अ, सगळ्यांना बक्षीस वितरण होईल. जे जे पुरस्कार विजेते आहेत पेपर प्रेझेंटेशनमधील किंवा पोस्टर प्रेझेंटेशनमधील, त्यांचा पुरस्कार वितरण सोहळा होईल आणि त्यानंतर हे या परिषदेचा समारोप होईल. तर माझी अशी विनंती आहे की चांदूर रेल्वेच्या इतिहासात प्रथमच अशी आंतरराष्ट्रीय दर्जाची एक परिषद आयोजित होत आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी, जे अ, सायन्सचे विद्यार्थी आहेत स्पेशली, त्या विद्यार्थ्यांनी या परिषदेमध्ये सहभागी होऊन येथील वक्त्यांची, वेगवेगळ्या वक्त्यांची भाषणं ऐकून आपल्या ज्ञानात भर टाकावी अशी विनंती मी राजर्षी शाहू सायन्स कॉलेजचा प्राचार्य म्हणून आपणा सर्वांना करतो. धन्यवाद.